तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हे आपण पाहत आहात तण वापरलेलं आहे. तर मित्रांनो, जर आपण या क्षेत्रामध्ये ग्लायफो वगैरे हे तणनाशक जर फवारले, ज्याचं नाव आहे मीरा एकाहत्तर, तर आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस या क्षेत्रामध्ये कुठलंही पीक घेता येणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला लवकरात लवकर श रान तयार करण्यासाठी मार्केटमध्ये एक जोरदार तणनाशक आलेलं आहे की ज्याचं नाव आहे सिनकॉट कंपनीचं पॅराकॉट डायक्लोराईड. हे तणनाशक वापरल्यामुळे आपल्या क्षेत्रातील तीन ते चार दिव चार तासामध्ये गवताचा धुराळा पाहण्यास मिळतो. तसेच आपल्या वेळेची देखील बचत होते व या तणनाशकाचा कुठलाही अंश आपल्या मातीमध्ये मिसळत नाही. हे तणनाशक फक्त आपल्या गवतावर हे काम करत असते. दोन ते तीन दिवसानंतर पूर्ण तण जळाल्यानंतर आपण पाळी मोकळा करून दुसऱ्या कुठल्याही पिकाची या क्षेत्रामध्ये लागवड करू शकतो. तर मित्रांनो, हे तणनाशक खूप स्वस्त देखील आहे. आपल्याला क एक दहा पंपाचं हे तणनाशक तीनशे ते चारशे रुपयामध्ये मिळून जाते आणि पुढील तीन ते चार तासामध्ये तुम्हाला रिझल्ट पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Pokale hitech farm या यूट्यूब चॅनलला भेट द्या.